सानपाडा सेक्टर दहामधील सेन्सरी संवेदना उद्यानातील असुविधामुळे रहिवाशांचा उद्रेक, पालिका आयुक्तांसह पालिका प्रशासनाचा केला निषेध. सानपाडा सेक्टर दहामध्ये महापालिका प्रशासनाने काही वर्षापूर्वी सेन्सरी संवेदना उद्यानाची निर्मिती केली आहे. परंतु उद्यानाच्या निर्मितीनंतर देखभाल करण्यास उदासीनता दाखविल्याने तेथील नागरिकांना आज विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. महापालिकेने चालण्याच्या मार्गिकेवर टाकलेले कार्पेट ठिकठिकाणी तुटले असून फाटलेलेही आहे. यामध्ये पाय अडकून अनेक ज्येष्ठ नागरिक पडले आहेत. त्यांना शारीरिक जखमाही झाल्या आहेत. उद्यानात पहाटे पाच वाजता ज्येष्ठ नागरिक व महिला चालण्यासाठी येतात. त्यावेळी वीज नसल्याने त्यांना अंधारातच व्यायाम करावा लागतो. उद्या लुटमार, छेडछाड अथवा अन्य दुर्घटना घडण्याची भीती आहे. उद्यानातील शौचालयाच्या समस्येबाबतही उद्यानात येणारे नागरिक विविध तक्रारींचा पाढा वाचत आहे. या उद्यानात येणाऱ्या नागरिकांनी आपल्या समस्या काँग्रेसचे नेते जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांना सांगितल्या असता त्यांनी या उद्यानातील समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला असून त्यांना आता केवळ फाईल मंजूर झाली असून आयुक्तांच्या टेबलवर मंजुरीसाठी ठेवली आहे, इतकेच उत्तर गेल्या काही दिवसांपासून मिळत आहे. शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ज्येष्ठ नागरिकांच्या संयमाचा अखेर बांध फुटला व त्यांनी संताप व्यक्त केला. स्थानिक नागरिकांनी पालिका प्रशासनासह पालिका आयुक्तांचा निषेध करत निषेधाच्या घोषणाबाजी करत यापुढे महापालिका मुख्यालयात जाऊन आयुक्तांच्या दालनातच आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांनीही यावेळी पालिका प्रशासनाचा निषेध करताना कामाला टोलवाटोलवी केली जात असल्याचा आरोप करताना मोठी दुर्घटना झाल्यावरच पालिका काम करणार काय, असा प्रश्नही यावेळी उपस्थित केला.
आता आपण उभे आहोत सेन्सरी गार्डन सेक्टर दहा सानपाडा. महिनाभर झालं मला इथले ज्येष्ठ नागरिकांना, चा चालणारे नागरिक, महिला वगैरे त्या मला संपर्क करून सांगत होते की सर, ह्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी आहेत, पण नवी मुंबई महापालिका अधिकारी लक्ष अजिबात देत नाही. त्यासाठी मी मी गेल्या वेळेलाही आयुक्तांना आणि सिटी शहर अभियंता आणि वॉर्ड ऑफिसरांना निवेदन दिलेलं की चालताना चालताना भयंकर त्रास होतो या ठिकाणी, की आता तुम्ही कार्पेट टाईप रेड कार्पेट टाईप ते हे टाकले, मखमल टाकले चालायला चालायला तर त्यामध्ये एवढे खड्डे बिड्डे पडलेले आहेत. दोन दिवसापूर्वी ते एक ज्येष्ठ महिला चालत होती तर पायाला जखम झाली, डायबेटिक पेशंट आहे. म्हणजे लोक संवेदना गार्डन, संवेदना उद्यान म्हणून इथे नाव दिलेलं आहे आणि इथे अशा लोकांच्या शारीरिक संवेदना व्हायला लागल्या आणि ह्याला जबाबदार नवी मुंबई महापालिका आयुक्त आहेत. वारंवार आम्ही सांगून पत्र वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्यात, त्याचीही दखल नवी मुंबई महापालिका आयुक्त घेत नाहीत. मी अधिकाऱ्यांना विचारलं बाबा काय झालं याचं, काय का काम होत नाही, ते म्हणे आयुक्तांच्या टेबलावर फाईल मंजूर आहे. नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलासजी शिंदे यांना विनंती आहे, आपण स्वतः एकदा आमच्या इथे वेळ भेट द्या, या सानपाडा सेक्टर दहा सेन्सरी गार्डनला भेट द्या आणि खरोखर बघा आपण काय काय समस्या आहे. टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे, इतर बऱ्याचशा छोट्या मोठ्या समस्या आहेत. संध्याकाळच्या म्हणजे हे हे सगळ्यात मोठी समस्या ही चालताना ज्येष्ठ नागरिक चालण्यासाठी या इथे येतो आणि त्यांना वे हे वेदना म्हणजे दुखापत व्हायला लागले, पडतायत नागरिक, पण त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पत्रव्यवहार करूनही जागा होत नाही प्रशासन. तर काय आम्ही आता एक ठरवलंय, सर्व या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन सकाळी सकाळी आयुक्तांच्या बंगल्यावरच जायचं आम्ही ठरवलेलं आहे. आयुक्ताच्या बंगल्याच्या बाहेर जाऊन आम्ही निषेध करणार आहे काही दिवसात. हा नाही पण पडू द्या ना याच्यात, पडताना असं साहेब. हा पडताना हा हे निघाले बघा इथे
ये ये ऐसा है भाई बोलता, ये देखो, ये ऐसे ये हाँ, ये काय?
हे असं. हा बताव बताव. वारंवार तक्रार देऊन पण आयुक्त काय इकडे लक्ष देत नाहीत. तर ज्या वेळेला इथे एखादा अपघात घडल्यानंतर नवी मुंबई महापालिका आयुक्त जागे होणार आहेत का, हे वारंवार आम्ही सांगतोय. आणि जर सिनियर सिटीजन सिनियर सिटीजन या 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 इथे जाऊ चालू सिनियर सिटीजन जे चालताना एवढा त्रास होतोय, डायबिटिक पेशंट असतात, लागतं, पण त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. म्हणून आम्ही या नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांचाच आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत. आणि आता तुम्हाला वाटलं तुम्ही हे सिनियर सिटीजन स्वतः सांगतील की नक्की काय प्रकार आहे, म्हणजे कशामुळे हे का महापालिका करत नाही की एवढा त्रास आमच्या लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना सहन करावा लागतो. बोला पाटील साहेब.
एक किती दिवस झाले असाच चाललाय. एक बाई तर अशी पडली त्याच्या ह्याच्यामध्ये, तर सगळ्यांनी मग हे करून आम्ही कंप्लेंट केलं, सगळं काय केलं आणि सावंत साहेबांनी एवढं करून सुद्धा काय काय ऍक्शन घेत नाही एन एम एम सी. म्हणजे काहीतरी करा याच्यावरती
हा, लवकरात लवकर करायचं ते.
लवकरात लवकर लवकरात लवकर आता आमची मागणी.
हा, आमची मागणी आहे, आमची मागणी आहे.
हा,
येथील रहिवासी सगळे सानपाडा, जुईनगर, नेरूळ या परिसरातील लोक इथं वा वॉकिंगला येतात आणि सकाळी त्यांना इत- इतक्या या गोष्टीला सहन करावं लागतात.
आणि सकाळी पाच वाजता पाच
आता हातापायाला इजा होतात.
हा
तर हे
वाजल्यापासून चालू होतं. पाच वाजता इकडे लाईटचा प्रॉब्लेम असतो, त्यावेळेला काय दिसत नाही.
हा लाईटचा वगैरे प्रॉब्लेम नाही, टॉयलेटचा व्यवस्थित सोय सोय नाही. या सगळ्या गोष्टीकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. हे प्रशासकीय अधिकारी कुठे झोपलेले आहेत?
हा बरोबर.
यांनी आमचा विचार केला पाहिजे स्थानिकांचा.
हा धिक्कार असो.
की आम्ही साठ वर्षाचे नागरिक, आमचा विचार केला पाहिजे.
हा नवी मुंबई महानगरपालिकेचा, नवी मुंबई महानगरपालिकेचा आम्ही नवी मुंबई महापालिका आयुक्तांचा निषेध करतो, निषेध असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, निषेध असो.